बघा, एका टोपलीतील चिकूचे 8, 10, 12 याप्रमाणे गट केल्यास प्रत्येक वेळी 4 चिकू उरतात, तर त्या टोपलीत कमीत कमी किती चिकू असतील असा साधा सोपा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते मला विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. हा प्रश्न सोडवायचा कसा? इथं हे जे अंक संख्या दिसतात 8, 10, 12 यांचा आम्हाला लसावी काढायचा. लक्ष द्या, लक्ष द्या. 2 न भाग जाणाऱ्या ह्या तिन्ही संख्या बेचूक 8, बे पंच 10, बे सख 12. आता 2 न भाग जाणाऱ्या दोन संख्या बे दोन्ही 4, 5 ला जात नाही, असेच ठेवा, बे तिरी 6. आता विषय आटपला. लसावी म्हणजे काय, तर उभ्या सारणीतील सामायिक आणि आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा असतो गुणाकार. लेकरांनो लक्ष द्या, म्हणजे 2 गुणिला 2 गुणिला हे आता 2 5 गुणिला 3, बेदोनी 4 दोन्ही 8 पंचे 40 आणि 3 120 हा आम्हाला लसावी प्राप्त झाला. प्रत्येक वेळी 4 चिकू उरतात असं गणित म्हणते, म्हणून उरणारे हे 4 चिकू इथं, उरणारे चिकू इथं आम्हाला तयार करावे लागतात. ही बेरीज करा 124. टोपलीतील चिकूंची संख्या 124 हे उत्तर प्राप्त होते. टोपलीतील एकूण चिकू किती हा जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर 124. एखाद्या वेळेस पडताळा घ्यायचा असेल तर पहिल्यांदा चिकूचे 8 याप्रमाणे जर गट केले तर 124 भागीला 8 करा, 15 8 वीसांशे होतात, 4 चिकू प्रत्येक वेळी उरतात असं गणित म्हणते. इथं 4 चिकू उरताना दिसा लागले. 124 टोपलीतील चिकूंची संख्या, गट 10 प्रमाण करा, 12 गुणिला 10 120, 4 चिकू उरताना दिसतात. 124 टोपलीतील एकूण चिकू. आता गट 15 जर केले समजा, सॉरी 12 जर केले समजा, तर 12 गुणिला 10 120, 4 चिकू प्रत्येक वेळी उरताना दिसतात असं गणित म्हणते. पडताळ्यामध्ये गणित बसते. प्रश्न टोपलीत कमीत कमी किती चिकू असतील त्याचं उत्तर ॲक्युरेट 124 चिकू. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची कळकळ. मी निमित्त लेकरांनो, वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. दररोज आम्ही असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सगळे प्रश्न अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही अनुभवतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. लसावी मसावी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.